एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन, राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन, राजगुरुनगर.
या रजिस्टर संस्थेची आज पदाधिकारी निवड प्रक्रिया पार पडलेली आहे. ही निवड प्रक्रिया संपूर्णपणे खेळीमेळीच्या वातावरणात आणि बिनविरोधपणे पार पडलेली आहे. तर यासाठी या पुढील कालावधीसाठी अध्यक्ष म्हणून पुढारीचे आणि पत्रकार आणि पी डी एफ चॅनलचे जे स्वतःच प्रवर्तक आहेत असे कोंडीभाऊ पाचारणे यांची अध्यक्षपदी निवड केलेली आहे. उपाध्यक्षपदी प्रफुल्लजी टांगसाळे आहेत. दुसरे उपाध्यक्ष म्हणून सिद्धेशजी कर्नावट आहेत. सचिवपदी आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक तुकाराम भाऊ बोंबले यांची निवड केलेली आहे. कार्याध्यक्षपदी तरुण तडफदार असे भावनाजी पराड आहेत. सहकार्याध्यक्ष म्हणून अशोकराव टिळेकर आहेत. कोषाध्यक्षपदी आमचे गणेशराव आहेरकर आहेत. सहकोषाध्यक्ष म्हणून रत्नेशजी शेवकरी यांची निवड केलेली आहे. कायदेशीर सल्लागार मात्र आमचे कायमस्वरूपी ॲडव्होकेट निलेश कडस आहेत, तेच यावर्षी आम्ही कंटिन्यू केले आहे. प्रसिद्धी प्रमुख आमचं तरुण तडफदार तुषार मोडवे यांच्याकडे जबाबदारी दिली आहे. आणि या पत्रकार संघाचे सर्व ज्येष्ठ एकनाथ सांडभोर, मी स्वतः राजेंद्र सांडभोर, अविनाश दुधावडे, गणेशजी फलके, आमचे सर्वात ज्येष्ठ असलेले ए पी शेख, नंदकुमारजी मांजळे हे सर्व या ठिकाणी सल्लागार म्हणून जबाबदारी सांभाळणार आहेत. कार्यकारिणी सदस्य आमचे विजयजी मुरे, सतीशजी आगळे, राजेंद्र मांजरे, चंद्रकांत मांडेकर, रुपेशजी बुटे, संतोष फडके, निवृत्ती नाईकरे, आपले भोसले, आपले शरदराव भोसले या सगळ्यांची जबाबदारी आहे. अतिशय संघ हा यापुढे कोंडीभाऊ पाचारणे यांच्या नेतृत्वाखाली अनेक उपक्रम राबवेल आणि संघटित राहून पत्रकार सर्व सहकाऱ्यांना संरक्षण देण्याचा आणि त्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम करेल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. थांब.
खेड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी खेड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी आज सर्व सहकाऱ्यांनी, सर्व ज्येष्ठ पत्रकारांनी मला अध्यक्ष होण्याची संधी दिलेली आहे.
एक सेकंद भाऊ.
खरं तर पत्रकार संघ म्हणजे पत्रकारांसाठी जे काही उपक्रम राबवता येईल यासाठी संघटित एक संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून खेड तालुक्यातील सर्व पत्रकारांसाठी बातम्या असतील, जाहिराती असतील आणि त्या जाहिराती बातम्यांच्या माध्यमातून होणारे समजा संवाद असतील, नेते मंडळी, अधिकारी त्यांचा विसंवाद होणार नाही किंवा झाला तर त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पत्रकारांच्या पाठीशी उभे राहून सर्वांना सहकार्य करण्याची भूमिका घेण्याचं हे पद आहे. आणि अशा पद्धतीचं काम आमच्या राजू शेठ सांडभोर असतील, अविनाश असेल, आमचे सर्वच माजी अध्यक्ष आमचे एकनाथ सांडभोर असतील, नंदकुमार मांदळे आहेत, आता जे मावळते अध्यक्ष आहेत ते गणेश फलके, तुकाराम बोंबले या सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. मी देखील एकदा अध्यक्षपद संघाचं भूषवलेलं आहे. सर्व आम्ही जे अनुभवी कार्यकर्ते आहोत या संघामध्ये त्यांच्या माध्यमातून नवीन आणि जुन्यांना बरोबर घेऊन पुढे जाण्याचं काम पत्रकार असलेल्या सर्व व्यक्तींना आणि पत्रकारिता लोकांपर्यंत पोहोचवण्याची जनजागृती करण्याचं काम आमच्याकडून होत आहे आणि केलं जाईल. एक संघटित काम करताना तालुक्याला एक पारदर्शी काम, पत्रकार कसा असतो याचं प्रदर्शन आमच्याकडून व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. प्रत्येकाला इथं संधी आहे, मात्र ती संधी उपलब्ध होताना त्याच्या पाठीमागच्या पडद्या पडद्यामागं वेगळे प्रकार पण असतात, ते रोखण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रशिक्षण पत्रकारांसाठी घेणार आहोत, पत्रकारांसाठी ट्रीप आणि त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रम राबवून पत्रकाराची भूमिका जनसामान्यामध्ये एक मैत्रीची असावी अशी या ठिकाणी कार्यक्रम घेतले जातील. गेल्या काही वर्षामध्ये पत्रकार संघाच्या माध्यमातून उपक्रम राबवलेत, त्यापेक्षा वेगळे काही कार्यक्रम घेण्याचा आमचा मानस आहे. आमच्या सर्व सहकाऱ्यांनी मला ही संधी पुन्हा एकदा दिली त्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो. आणि ज्यांना संधी मिळाली नाही, खरं तर अनेकांना संधी मिळणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे, मात्र काही निवडक लोकांना या ठिकाणी कार्यकारिणीमध्ये घेण्यात आलेलं आहे. या सर्वांना बरोबर घेऊन मी अतिशय चांगल्या पद्धतीचं पारदर्शी प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल. तालुक्यातील सर्व नेते मंडळी असतील, अधिकारी असतील, यांना आमचं एकच सांगणं असेल की आमचा पत्रकार संघ हा फक्त फोटोसाठी किंवा व्हिडिओसाठी नाही, तर आम्ही क्रियाशील सभासद आहोत. पत्रकार कसा असावा तर त्याच्या लेखणीतून त्याची ओळख असावी, असे आमचे सगळे सहकार्य आहेत. आम्ही ब्रँडेड पेपर असेल, ब्रँडेड आमची यूट्यूब चॅनल असेल चॅनल असेल अशा सर्वांच्या कर्तृत्वात पुढं असलेले आमचे सगळे पत्रकार आहेत. आम्ही या पत्रकार संघाच्या माध्यमातून चांगलं काम करण्याचा या ठिकाणी काम नेहमी उपक्रम करत आहोत. आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं अशी या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो आणि ही निवड केल्याबद्दल मी आमच्या सर्व कार्यकारिणीच्या वतीनं पत्रकार संघाच्या सर्व ज्येष्ठ आणि नवीन सर्व अशा सभासदांना धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद.
राजगुरुनगर शहरातील सर्वात विश्वासाची पेढी जवळेकर सराफ. आमचा पत्ता बाजारपेठ वेशीजवळ, जीबी कर्नावट हार्डवेअर शेजारी, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य दोन सात एक तीन एक चार. यंदा आमच्याकडे यायलाच हवं.